भुसावळ शहरात बुधवारी रात्री झालेल्या गोळीबाराच्या घटनेत माजी नगरसेवक संतोष बारसे आणि त्यांचा मित्र सुनील राखुंडे यांची हत्या करण्यात आली होती. दरम्यान आज सायंकाळी संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांची एकाच वेळेस अंत्ययात्रा काढण्यात आली. या अंत्ययात्रेत हजारोंच्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला होता. मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही अंत्ययात्रा काढून तापी नदीवरील वैकुंठधाम येथे एकाच वेळेस दोघांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने संपूर्ण शहर सुन्न झालं असून आज शहर बंद ठेवण्यात आलं होतं. माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांचा अज्ञातांनी केलेल्या गोळीबारात मृत्यू झाला आहे. दरम्यान या घटनेपूर्वीचा एक व्हिडिओ आता समोर आलाय. या व्हिडिओत सुनील राखुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त संतोष बारसे यांनी तेरे जैसा यार कहा हे गीत गाऊन आपल्या घट्ट मैत्रीचा प्रत्यय दिला होता. काल या दोघांचीही हत्या झाली होती. त्यानंतर समाज माध्यमांवर हा व्हिडिओ व्हायरल होत असून हळहळ व्यक्त केली जात आहे. भुसावळ शहरात झालेल्या दुहेरी हत्याकांडाप्रकरणी आठ संशयितांविरुद्ध भुसावळ शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आठ संशयितांपैकी एकाच भुसावळमधून तर दुसऱ्या संशयित हा गुजरातमध्ये पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना धुळे जिल्ह्यातील साक्री येथून पोलिसांनी ताब्यात घेतला. राजू सूर्यवंशी व विनोद चावरिया असे ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांची नावे असून या हत्याकांडात अजून किती लोकांचा सहभाग आहे याचा तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सुनील राखुंडे हे दोघे कारमधून जात होते. यावेळी पाठलाग करत मारेकरी मागून आले आणि त्यांनी या दोघांवरही बंदुकीतून गोळीबार केला. मारेकऱ्यांनी त्यांच्यावर दहा ते पंधरा राऊंड फायर केल्याची माहिती आहे. या हल्ल्यात संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळ गाठले आणि दोघांचे मृतदेह रात्रीच पोलीस बंदोबस्तात जिल्हा रुग्णालयात दाखल केले. जिल्हा रुग्णालयात रात्री तीन वाजेपर्यंत प्रचंड गर्दी होती.